सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
रामकृष्ण हरी. आळजापूर तालुका फलटण या ठिकाणी नुकताच जुलै महिन्यामध्ये परमिट रूम बारचा परवाना देण्यात आलेला आहे आणि इथल्या लोकांच्या मनामध्ये प्रचंड तीव्र भावना या दारू दुकानाच्या विरोधात आहेत, या परमिट रूम बारच्या विरोधात आहेत. आणि यासाठी या गावामध्ये नुकतीच ग्रामसभा घेण्यात आली आणि ग्रामसभेचा ठराव माननीय जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात आलेला आहे. बहुसंख्य ग्रामस्थ आणि महिलांचं हेच म्हणणं आहे की आमच्या गावामध्ये दारूचं दुकान नको. आधीच दारूमुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत. भावी पिढीच्या भविष्याचा विचार करून आम्हाला गावामध्ये दारूचं दुकान नको. किंबहुना कोणतंही गावामध्ये दा दुकान चालू करायचं असेल तर ग्रामपंचायतीचा नाहरकत दाखला हा घ्यावा लागतो, परंतु उत्पादन शुल्क विभागानं अशा पद्धतीचा कोणताही दाखला न घेता या गावामध्ये परमिट रूम आणि बिअर बा बिअर बारला परवाना दिलेला आहे. याचा आम्ही व्यसनमुक्त युवक संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. परवाच या गावामध्ये मी प्रबोधनासाठी जाऊन आलो. इथल्या लोकांच्या प्रचंड तीव्र भावना आहे, संताप आहे या लोकांमध्ये की आमच्या गावामध्ये अशा पद्धतीचं हे पर परमिट रूम आणि बार होता कामा नये आणि शा उत्पादन शुल्क विभागानं मात्र हा परवाना दिलेला आहे. आता या ठिकाणी उत्पादन शुल्क विभाग ग्रामपंचायतीच्या ठरावावरती ज्या सह्या झालेल्या आहेत त्या सह्यांची पडताळणी करण्यासाठी या गावामध्ये जाणार आहे. मला हे म्हणायचं की एका बाजूला तुम्ही कोणताही मागणी नसताना किंवा गावची पाठबळ नसताना, गावचं त्या ठिकाणी ग्रामस्थ असतील, महिला असतील, यांचा कोणतीही ठराव नसताना, ग्रामपंचायतीचा ठराव नसताना या गावामध्ये तुम्ही परमिट रूम आणि बारला परवानगी देता आणि दुसऱ्या बाजूला मात्र लोकांची मागणी असताना या गावातलं दारूचं दुकान बंद करण्याऐवजी तुम्ही सह्यांची पडताळणी कसली करता? मी या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी सातारा यांना काल या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनामध्ये आम्ही स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबरला आहे. यापूर्वी या गावातील परवाना लोकांच्या मागणीनुसार जनभावनेचा विचार करून हा रद्द झाला पाहिजे आणि रद्द झाला नाही तर मात्र दोन ऑक्टोबर गांधी जयंतीच्या दिवसापासून आम्ही या राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री माननीय शंभूराज देसाई साहेब यांचं जे निवासस्थान साताऱ्याचं आहे त्या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडणार आहोत. याचा गांभीर्यपूर्वक विचार करून व्यसनमुक्त युवक संघटनेच्या यापूर्वीच्या चळवळी लक्षात घेऊन आज आपल्या सर्वांना माहिती आहे सातारा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी शंभरहून अधिक दारूची दुकानं बंद करण्याचं काम व्यसनमुक्त युवक संघटनेनं केलं आहे. महिला भगिनींच्या मतदानानं या ठिकाणी ज्या गावामध्ये दारूचं दुकान नकोय त्या ठिकाणी मतदान घेण्यात आलेलं आहे. परंतु कोणतीही मागणी नसताना जर तुम्ही जुलै महिन्यामध्ये या आळजापूरमध्ये दारूचा परवाना देत असाल तर हे निषेधार्ह आहे. इथल्या लोकांना जर इथं दारूचं दुकान नको आहे तर कोणत्याही परिस्थितीमध्ये हा परवाना रद्द झाला पाहिजे.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.